नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की नंदिनी देशमुखांच्या घरी आलेली असते. त्याचवेळी काव्या नंदिनीला म्हणते, नंदिनी ताई मला भेटायला आली, मला ऑल the best बोलायला आली आहेस तू, पण तुझी नजर मात्र दुसरीकडेच कोणाला तरी भेटायला आली आहे का? नाही का तुला खरं असं वाटत? नंदिनी मनात विचार करत म्हणते, खूप दुखवला आहे जीवा. तर काव्या म्हणते, देशमुखांच्या सुना आहोत आपण, देशमुखांच्या मुलांना कसे मनवायचे हे आपल्याला चांगलेच माहीत आहे. तर दुसरीकडे पार्थ सुटकेस बंद करत असतो, मात्र सामान जास्त असल्याने ती बंद होत नाही. तर पार्थ काव्याला त्या सुटकेसवर बसण्यास सांगतो आणि बोलतो, वजनाने बंद होईल. पण काव्या बोलते, काय भरता असे एवढे त्या सुटकेसमध्ये की ती सुटकेस बंद होत नाही. आणि काव्या सुटकेस उघडून पाहते आणि शॉक होते. तर पार्थ देखील हसू लागतो आणि लाजतो. काय असेल त्या सुटकेसमध्ये? आपणही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.